महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सहा जुलैला आषाढी एकादशी निमित्त शासकीय पूजा करायला सपत्नीक पंढरपूरमध्ये येत आहेत. पांडुरंगाची पूजा ते मनोभावे करतील असं गृहीत धरून पांडुरंगानं त्यांना काही सुबुद्धी द्यावी म्हणून आम्ही उद्याच्याला चार जुलैला पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊन महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या वतीनं साकडं घालणार आहोत. हे पांडुरंगा या मुख्यमंत्र्यांना सुबुद्धी दे. त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सातबारा कोरा करायचं आश्वासन दिलं आणि सोयीस्कर विसरलेत. तो सातबारा कोरा करायची सुबुद्धी दे. त्यांनी केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या हमीभावावर वीस टक्के अनुदान द्यायचं जाहीर केलेलं आहे आणि त्याच्यावर शेतकऱ्यांची मतं मिळवलेली आहेत आणि ते सोयीस्कररित्या विसरलेत. हमीभाव सुद्धा शेतकऱ्यांना मिळत नाही, तेव्हा त्या आश्वासनाची पूर्तता करण्याची त्यांना सुबुद्धी दे. महाराष्ट्रातल्या बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची सत्तावीस हजार एकर जमीन पोलिसी दंडुकी दाखवून खाकी गुंडांच्या वर्दीत खाकी वर्दीतल्या गुंडांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची जमीन हडपण्याचा प्रयत्न होतोय. हे शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याची सुबुद्धी हे पांडुरंगा मुख्यमंत्र्यांना दे. कारण देवाच्या नावानं जमीन लुटायचा उद्योग चालू आहे. शक्तिपीठ महामार्ग हा पंढरपूर असेल, तुळजापूर असेल, परळी वैजनाथ असेल, औंढा नागनाथ असेल, कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, या साऱ्या देवतांना जाण्यासाठी भाविकांची सोय व्हावी असं सांगून धनिकांच्यासाठी हा रस्ता करायचा उद्योग चालू आहे. त्याच्यामधून पन्नास हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार करायचा यांचा डाव आहे आणि नाव मात्र देवाचं. पांडुरंगा यांना सुबुद्धी दे, यासाठी साकडं घालायला उद्या आम्ही पंढरपूरला निघालोय.
लातूरमधल्या एका शेतकऱ्याचा बैल हाल करताना म्हणजे पाहिला व्हिडिओ दोन तीन दिवस.
लातूर जिल्ह्यातील अहमदपूरचे जे पवार नावाचे वृद्ध शेतकरी आहेत त्यांची जी काही कैफियत आहे ती साऱ्या महाराष्ट्रानं बघितलेली आहे. खरं तर तीन वर्षापूर्वी मिळणारा सोयाबीनचा नऊ हजार रुपये भाव त्यांना मिळाला असता तर त्यांना गुरासारखं राबावं लागलं नसतं, बैलाच्या ठिकाणी स्वतःला जुंपून घ्यावं लागलं नसतं. आणि नऊ हजारचा सोयाबीन साडे चार हजार पर्यंत आला, तीन हजार पर्यंत आला. याचं कारण सरकारचं धोरण. पामतेल मोठ्या प्रमाणात आयात केलं, पामतेलावरच्या आयातीवर सवलत दिली, सोयाबीन पेंड आयात केली आणि आता तर नीती आयोगानं सांगितलेलं आहे अमेरिकेचा सारा मका आणि सोयाबीनच्या पदार्थांना खुलेआम आयातीला परवानगी द्या अशी शिफारस नीती आयोगाने केली. मग शेतकरी गुरासारखं राबल तर काय करेल?
त्याचा शेतीमालाचा उत्पादन खर्च भरून निघणार नाही एवढाही जर का बाजारातला भाव मिळत नसेल तर शेतकऱ्याला गुरासारखं राबण्याशिवाय पर्याय नाही. शेतकऱ्या जेवढा तीळ तीळ त्याचा जीव तुटला असेल औत वडताना, तेवढे पाप, तेवढा शाप या सरकारला लागल्याशिवाय राहणार नाही.
अ, काल अधिवेशनामध्ये सतेज पाटील यांनी एक मुद्दा मांडलेला आहे. नैसर्गिक अ, आपत्ती आहे, याच्यामध्ये ज्यांचे नुकसान झाले त्या शेतकऱ्यांना भरपाई कधी मिळणार असा त्यांनी सवाल केलेला आहे.
शंभर टक्के शेतकऱ्यांना भरपाई मिळाली पाहिजे. एनडीआरएफ मध्ये हजारो कोटी रुपये केंद्राकडे पडून आहेत, ते कशासाठी? चैनी करायला ठेवलेत काय? ते पैसे आपत्तीच्या काळामध्ये जर शेतकऱ्यांना मिळणार नसतील तर ते कशासाठी तुम्ही गोळा केलेत? कारण एनडीआरएफ मधला असणारा जो पैसा आहे तो करदात्यांचा पैसा आहे, कुणाच्या बापाचा नाही.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.